नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. तर आता आहे आदमापूरमध्ये. आदमापूर तुम्हाला दिसत असेल, बाळूमामाच्या दर्शनासाठी आलेलो होतो. तर मित्रमंडळी, टीम आमची सगळी आहे. दर्शन घेतलं आणि इथं खरं तर व्हिडिओ काढण्यासाठी मंदिरामध्ये मनाई आहे, त्याच्यामुळं मुख्य मंदिरामध्ये काय आता व्हिडिओ बनवत नाही. बाहेरूनच आपण बघू शकतोय. तर ते आमचे जोडीदार आहेत. तर सहसुदे बघा, हे आहे मंदिर बाळूमामाचे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. खूप दिवसापासून इच्छा होती इथं यायची मामाच्या दर्शनासाठी आणि खरं तर आज मी पहिल्यांदाच आलोय. मराठी नाही का बोलत?
फुटली की ठीक आहे. पाणी दे रे, आहे काय दे ग्लास मधनं.
नमस्कार मंडळी, तर आता मी आहे आदमापूरमध्ये बाळूमामाच्या मंदिरामध्ये आणि इथं आहेत बाळूमामांनी स्वतः वापरलेली भांडी आणि बाळूमामांची कपडे. तर ते आता आपण बघणार आहोत. तर पुढच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवतो मामाचे कपडे आहे, स्वतः मामाने वापरलेले आहेत. तर चला बघूया आपण. तर बघा मंडळी, बाळूमामांचे जे आहे ते पादुका, मामाने वापरलेल्या चपला आणि मामांचे अंगरखा वगैरे सगळं साहित्य आहे. मामाने वापरलेले गोंगडे, अंथरून पांघरून आणि हे जे आहे ते मेंढ्या बांधण्यासाठी जे वापरतात ते दोरी आणि इकडे कपडे वगैरे आहेत. त्या ठिकाणी काय रे किरण, चिलीम चिलीम पण आहे या ठिकाणी. आणि जुन्या काळातली नाणी बघू शकता मंडळी, ही आहेत नाणी. तर बघा मंडळी, मामांच्या जवळ किती पैसे आहेत हे मुळे महाराजांनी अंदाजे ओळखलेलं होतं आणि ते खरंच ठरलं. बाळूमामाने मुळे महाराजांना आपलं गुरु म्हणून स्वीकार केला.
तर त्या काळामध्ये जे नाणी असतात तर त्या पद्धतीची नाणी बाळूमामांनी स्वतः वापरलेली नाणी आहेत. सगळं काही साहित्य आहे, कपडे आहेत, सगळं काही आहे मंडळी. दर्शन घ्या, सगळ्यांनी दर्शन घ्या. आणि व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच की ज्यांना यायला जमत नाही इथं किंवा जे फारच दूरवरती आहेत, तसं तर भगवंताच्या दर्शनासाठी सवड काढलीच पाहिजे, परंतु काही ना काही अशक्य होत आहे, तरी पण त्यांना दर्शन व्हावं याच्यासाठी सगळं काय दाखवलेलं आहे. तर बघू शकता आपण, ही मामाने स्वतः वापरलेली कपडे आहेत आणि याला खरं तर आपण हात लावायचा नाही आणि लावणं ही चुकीचं आहे, कारण याचं पावित्र्य हे जपलं गेलं पाहिजे. कपशी मामाने वापरलेली सगळी साहित्य, इथं दोरखंड आहे, मेंढ्या वगैरे बांधण्यासाठी जे असते <clears throat> तर ती दोरी पण इथं आहे आणि ही मामांची कपडे वगैरे आहेत. तर बरंचसं काही आहे मामाने वापरलेलं साहित्य, बघू शकतोय आपण इथं मंडळी. आणि मामांच्या चपला बघा मंडळी, साक्षात त्या परमेश्वराच्या जगाच्या मालकाच्या ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या चपल्या. दर्शन घ्या मंडळी. बघू शकता आपण जुन्या काळामधली पेटी, हे पण साहित्य मामांनीच वापरलेलं आहे. हे जे आहे ते कशासाठी वापरते ना? बाबळीची झाडे बांगल्यासाठी, म्हणजे हा मेंढीचे केस कातरण्यासाठी हे कात्रे आहे त्या.
मेंढीची केस कातर आहे.
ठीक आहे, बोरकडी वगैरे सगळं साहित्य आहे. तर चला मंडळी, आता निघतोय. मामांचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता जाण्यासाठी घरी निघतोय. मित्रमंडळी वगैरे पुढे आहेत आणि चला आता भोजनाचा वगैरे आस्वाद घेतला, मामाचा महाप्रसाद घेतला, आता जायचं.
कोण आहे मी? चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणारं गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाडं बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी.